तोच जोश, तोच उत्साह. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही ओम गणेश असतो सांस्कृतिक मंडळ, भवानीपेठ, सोलापूर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. श्रीच्या प्रतिष्ठापना प्रसंगी भव्य दिव्य असा लेझिम ताफ्यासह मिरवणूक काढण्यात आली. सकाळी अकरा वाजता श्रीची पूजा भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष माननीय डॉक्टर किरण देशमुख मालक यांच्या शुभहस्ते करण्यात आले. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री राजकुमार भैया पाटील, नरसप्पा काका पुजारी, उत्सव अध्यक्ष मलेशी पुजारी, दत्तात्रय डबरे, मल्लू उप्पिन, शिवलिंग कोळी उपस्थित होते. त्यानंतर पारंपरिक वाद्य वाजवून मिरवणुकीला सुरुवात झाली. चाटला साडी सेंटर, कुंभार वेस, बलिदान चौक, दुर्गा प्लाट, भवानीपेठ, गोंगडे वस्ती परिसर मार्गे श्रीचे प्रतिष्ठापना सायंकाळी पाच वाजता मंडपात करण्यात आली. यावेळी सिद्धू बाईकट्टी, श्रीनिवास ताटिकोंडा, रवी कोळी, महेश गोरकल, नागेश पुजारी, महेश सावंतगिरी, शशांक बाईकट्टी, मडी माचरला, गुरु आलुरे, केदार धनश्री, गौरीशंकर नायकोडी, चंद्रकांत गंधाळ, लक्ष्मण मुन्नूर, अंबादास कोळी, रवी डबरे, विजय गोरकल, सूरज होलसुरे, अभिषेक पाटील आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर प्रतिनिधी सूरज हुलसुरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.